नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. अस्तरचा ब्लाऊज डिझाईनसोबत कप्स लावून अगदी सोप्या पद्धतीमध्ये कसा शिवायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज आहे 32, घडी आहे 11 इंचाची, उंची घेतलेली आहे 14.5 मागील आणि 15.5 पुढील. कपडा कट करून पलटी करायचा आहे. शोल्डर 2.25 5.25 या ठिकाणी घेऊन मोंढा 5.5वर चौकोन केला आहे. पुढचा गळा 7.5 इंचाचा घेऊन 1.5वर खून करून तिरकी लाईन देऊन घेतली. 2 चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊन मोंढ्याचे आकार देऊन घेतले. मध्यावरती 3.75, एक लाईन खाली घेतली, एक पुढे, 1.5 पुढे आणि प्रिन्स कटचा आकार अशा पद्धतीने देऊन घेतला. त्यानंतर मागील गळा घेण्यासाठी गळा रुंदी 2.25, गळा 10 चौकोन करायचा आहे आणि डिझाईनसाठी या ठिकाणी आपल्याला आकार आखून घ्यायचा आहे. त्यापूर्वी मोंढ्याचा पहिला आकार कट करूया, म्हणजे लक्षात येईल आकार कसा द्यायचा आहे. तर आपण मोंढ्यापासून गळ्याकडे एक थोडासा लाईन घेतला फुगीर, त्याच्यानंतर इथे पण अर्धा गोलाकार देऊन घेतला. तुम्हाला जर डीप गळा हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता आणि नसेल तर वरचा आकार तुम्ही घेऊ शकता. इथे पुढील भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मोंढ्याचा दुसरा आकार कट करून मध्यावरती ते कट करून प्रिन्स कटचा आकार कट केला आहे. त्यानंतर मागील गळा अशा पद्धतीने आपण कट करणार आहोत. जेवढा आपला कमर आहे समजा की ती 7 इंचावर खूण करून त्यापुढे 2 इंच आपण ठेवून बाकीचा कपडा कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपला गळा दिसेल. बाही गडी 8.5 इंचाची घ्यायची, 12ची उंची, 2.5 त्यातून कमी करून एक तिरकी लाईन दिली, 2 मध्यावरती पाऊन फुगीर आकार आखून घेतला. दंडगीर 4.5चा आहे, 5.5चा आहे, अशी खून केली. त्याच्या पुढे आपण 2.5 इंचा सॉरी 2 इंचावर ठेवून एक आकार पहिला कट केला, त्यानंतर दुसरा बाहीचा आकार कट करून घेतला. कट मारायचा इथे. त्यानंतर इथे आपल्याला प्रिन्स कट आहे आणि कप्स पण लावायचे आहेत, त्याच्यासाठी आपल्याला डबल पुढील भाग कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने उरलेल्या कपड्यामध्ये हा कट करून घेतला आणि त्यानंतर इथे पुढील भाग आहे तो पण ठेवून तसाच कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपली अगदी सोप्या पद्धतीमध्ये अस्तरवर कटिंग झालेली आहे. तशीच कटिंग आपण कपड्यावरती पण करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीमध्ये अस्तरचा ब्लाऊज डिझाईनसोबत कसा शिवायचा हा व्हिडिओ खास आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. बाही काठाच्यानुसार कट करून इथे जो काठ होता उरलेला बंदवाला बाजूचा काठ आपण डिझाईनसाठी ठेवायचा, मोकळ्या बाजूकडून बाही ठेवायची. बंद बाजू जिकडं आहे तिकडून आपण मागचा भाग ठेवणार आहोत आणि गळ्यानुसार आपण या ठिकाणी तो कट करायचा आहे. झटपट कटिंग कशी करायची तुम्ही बघितलंच असेल, तशीच झटपट शिलाई कशी करायची पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. डिझाईन आहे फिट फिटिंग कशी करायची, कप्स कसे लावायचे, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपला ब्लाऊज बनणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, कुठेही स्किप न करता व्हिडिओ जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल. परफेक्ट 32चं माप आहे, कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही जर परफेक्ट तुम्ही हे माप वापरलं तर. अगदी छान आणि मस्त असा हा तुमचा ब्लाऊज या ठिकाणी रेडी होणार आहे. माझ्या मैत्रिणींसाठी एक खुश खबर आहे की आपण सर्व पॅटर्न देणार आहोत. अगदी कटोरीचा, फोरटकचा, प्रिन्स कटचा सगळे पॅटर्न तुम्हाला 28 पासून तर 44 पर्यंत पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तुमच्या कमेंट हे करून तुम्हाला ते ऑर्डर कशी द्यायची, तुमच्यापर्यंत कसं करायचं ते तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगेल. त्यासाठी माझा नंबरही मी तुम्हाला देणार आहे. तर अशा पद्धतीने आता मागील भाग आपला गळ्याचा झालेला आहे. पूर्ण गळा या ठिकाणी जेव्हा आपण तयार करतो ना तेव्हा त्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. इथे कॅनव्हास पेपर पायपिंग लावायची पण गरज नाही, फक्त आहे ती पद्धत तुम्ही वापरा, म्हणजे कमी वेळेमध्ये आपला डिझाईनचा जो गळा आहे ना तो तयार होतो. बघा साईडला शिलाई झाल्यानंतर आपण इथे काय केलेलं आहे, जो उरलेला कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाईच्या वेळेस आपल्याला अडचण येत नाही आणि झटपट आपला हा जो ब्लाऊज आहे तो शिवला जातो. घडी करून घेऊया आणि कॅनव्हास पेपर आपल्याला घ्यायचा आहे गळ्याच्या थोडासा खाली, जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार गळ्यापर्यंत आपण हा आखून घेतलेला आहे. अशा पद्धतीने थोडंसं पुढे वाढव ठेवायचं आहे जरासं आणि इथे आपण कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. आता हा जो कॅनव्हास पेपर आहे ना, ह्या काठा जो काठाचा भाग आहे बघा, आपण बंदवाला काठ ठेवला होता डिझाईनसाठी, त्याला शिलाई करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं वाढव ठेवायचं आहे पुढच्या भागाला पण आणि मागच्या भागाला पण, म्हणजे इथे आपल्याला सहजासहजी तो दुमडता येईल. अशा पद्धतीने आपण हा जो काठाचा भाग आहे तो दुमडून घ्यायचा आहे आणि इथे बरोबर तो गळ्यानुसार ठेवायचा आहे, शिलाई करायची. तर शिलाई झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं बघा, इथे एक लाईन करून घ्यायची, म्हणजे काय होईल, आपल्याला जी लेस वापरायची आहे ती लेस आपण या ठिकाणी लावणार आहोत. थोडंसं दुमडून घेऊया, म्हणजे नंतर अडचण येत नाही किंवा मग बाहेर कपडा आपला दिसत नाही काठाचा, व्यवस्थित या ठिकाणी तो ॲडजस्ट होतो. एकाच व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला जातो, म्हणजे कधी कधी फक्त मागचा भाग असतो, कधी बाही असते, मग तो जोडायचा कसा, फिटिंग कशी करायची, तर सर्व एकाच व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ बघत चला, छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आणि जर तुम्ही शिवणकाम करत असाल तर नक्कीच व्हिडिओ बघत चला, म्हणजे कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही आणि जे तुमचे ब्लाऊज आहे ते एकदम परफेक्ट असे मापामध्ये बसतील. आता जो आपला बघा बाहीच्या खालचा जो काठ होता थोडासा आपण तो काढून घेतला होता बाही फिटिंग झाल्यानंतर, आणि तो आपण डिझाईनसाठी इथे वापरणार आहोत. एक काठ आपण मोकळा ठेवला होता तो बरोबर त्यामध्ये घ्यायचा आहे आणि राऊंडमध्ये या ठिकाणी ही शिलाई आपल्याला करायची आहे. तर बघू शकता इथे पण थोडंसं दुमडूया, म्हणजे दुमडल्यानंतर त्यावरती आपण लेस लावू शकतो.
तर अशा पद्धतीने आपला जो डिझाईनचा भाग आहे तो झाला. त्यानंतर कमर टक्स या ठिकाणी आपण लगेच देऊन घ्यायचे. कमर टक्स या ठिकाणी दोन्ही बाजूचे झाल्यानंतर इथे लगेच कमरपट्टी लावून घ्यायची. तर सहजासहजी मी बंदवालीच कमरपट्टी ठेवते, म्हणजे वरती शिलाई करायची गरज येत नाही. तर अशा पद्धतीने आपण ही शिलाई करून घ्यायची. त्यानंतर इथे द्यायची आहे तिरकी कातर. समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती दाबटीप मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला हा जो मागचा भाग आहे तयार झालेला आहे. तर इथे बघा आता डबल शिलाई मी घेतली, म्हणजे आपण हात शिलाई करायची पण गरज नाही. तर इथे आता लेसचा वापर मी करणार आहे. जर तुम्हाला लेस नसन लावायची तर तुम्ही काठाचा पण इथे वापर करू शकता, म्हणजे काठ बरोबर त्या डिझाईननुसार कट करून तिथे लावून घ्यायचा. आता लेस आपण या ठिकाणी लावलेली आहे. सुंदर छान गळा आपला या ठिकाणी तयार झाला, तुम्ही बघू शकता. फिनिशिंग पण किती सुंदर आलेली आहे. आता बाही बघायची आहे. तर खाली काठाचा भाग ठेवला, त्यावर अस्तरचा भाग ठेवला, शिलाई केली, थोडीशी तिरकी कातर देऊन समोर दाबटीप दिली आणि जो अस्तरचा कपडा आहे तो आतमध्ये घेऊन प्लेन करून वरच्या बाजूने शिलाई दिली. अशा पद्धतीने हा जो कपडा आहे तो कट केल्यानंतर घडी मारायची आणि मध्यवर्ती आपल्याला थोडासा इथे कट मारायचा आहे, म्हणजे आपली बाही बरोबर सेंटरला येईल. आता इथे बघा आपली फिटिंग किती आहे तेवढ्यानुसार ठेवून आपण हा जो लेसचा काठ म्हणजे काठाचीच लेस आलेली आहे तो आपण या ठिकाणी लावून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला पाठीला पण डिझाईन मिळाली आणि बाहीला पण याची डिझाईन मिळाली. तर कमी याच्यामध्ये कसं ॲडजस्ट करायचं तेही तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी बाही झालेली आहे. दुसरी बाही पण अशाच पद्धतीने तयार केली. आता पुढील जो पार्ट आहे ना त्याच्या याच्यावरती आपण अस्तर आणि कपडा शिलाई करून घेतला. जोडताना कसं जोडायचं बघा, बरोबर उजवी बाजू घ्यायची, वरची बाजू पकडायची आणि राऊंडमध्ये इथे शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने जर तुम्ही शिलाई केली तर बघा कप्स लावायची पण गरज नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये तुमचा हा जो ब्लाऊज आहे तो बसला जातो. आता कटिंगमध्येच आपण वाढवलेलं अंतर सगळं काही ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कुठेही काही ॲडजस्ट करायची गरज नाही. जो पॅटर्न येईल तो फक्त ठेवायचा, कट करायचा आणि शिलाई करायची. शिवायची तर व्हिडिओ तुम्ही बघू शकता आपण शिलाई कसं करतो, एवढंच तुम्हाला बघायचं आहे. दोन्ही बाजू आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी शिलाई केलेल्या आहे. झटपट ब्लाऊज अस्तरचा कसा शिवायचा, खूप माझ्या मैत्रिणींना कंटाळा येतो की अस्तरचा ब्लाऊज म्हटलं की जरासं वाटतं की खूप उशीर लागतो, पण काही नाही, अवघ्या अर्ध्या तासामध्ये तुमचा हा जो ब्लाऊज आहे डिझाईनचा तो शिवून होतो आणि शिलाईलाही खूप छान असतो अस्तरचा ब्लाऊज. साध्यापेक्षा अस्तरची शिलाई जास्त असते. आता मला माहीत नाही तुम्ही कुठे कुठे राहता, तुमची शिलाई किती आहे, पण आता बघा एरियानुसार तुम्ही शिलाई घेऊ शकता.
आता इथे अस्तर पण आपण तसं शिलाई करून घेतलं आणि कप्स बघा फक्त काय केलं, 5 बोटं ठेवायची किंवा 4 बोटं आणि गळ्याकडून आपल्याला 1.5 इंचाचं अंतर ठेवायचं आणि राऊंडमध्ये ही शिलाई आपण या ठिकाणी करणार आहोत. बघा कप्स किती सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला लागला गेलेला आहे. त्यानंतर गळ्याला शिलाई करून घेतली आणि साईडला पण लगेच शिलाई करून घेतली. त्यानंतर जो उरलेला कपडा आहे तो कट करून घेतला. दोन्ही बाजू अशाच पद्धतीने या ठिकाणी करून घेतल्या. आता बघा 4 इंचाचा कपडा घेतला, डबल केला आणि जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे चून घेतली आणि इथे शिलाई करून घेतली. त्यानंतर तिरकी कातर समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप आणि क्रॉसमध्ये या ठिकाणी शिलाई करून घेतली. बघू शकता दोन्ही बाजू आपल्याला अशाच पद्धतीने क्रॉस पट्टीची करायची आहे, म्हणजे सरळच पट्टी असते, फक्त शिलाई तुम्हाला क्रॉसमध्ये घ्यायची आहे. दोन्ही बाजू झाल्या. आता काचपट्टी आणि व्हीची पट्टी कशी करायची, तर इथे मी जी काचपट्टी आहे डाव्या बाजूची सुईच्या बाजून घेऊन दुमडला थोडंसं शिलाई केली, तिरकी कातर समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती ठेवून या ठिकाणी शिलाई घेतली. म्हणजे ही झालेली आहे आपली काचपट्टी तयार. अशा पद्धतीने आपली काचपट्टी तयार झाली. आता व्हीची पट्टी बघूया. आता उजवी बाजू म्हटली की कपडा पलटी करायचा आहे, दुमडायचा आहे आणि इथे आपण घेणार आहोत शिलाई. आतल्या बाजूला शिलाई झाल्यानंतर तिरकी कातर देत चला, थोडासा कपडा कट करत चला, म्हणजे दुमडण्यास सोपं जातं. आता सुईच्या बाजूने आपण इथे शिलाई घेतली आणि समोर जी शिलाई दिसते बघा, आता शिलाई मारल्यानंतर त्याच्या समोर शिलाई आहे, पट्टी त्याच्या पुढे थोडीशी ठेवून आपण व्हीचे आकार साधारणतः 6 ते 7 कमी कमी अंतरावरती या ठिकाणी द्यायचे आहे. पूर्वी 5 द्यायचे तर त्यानंतर तुम्ही 6 पण देऊ शकता आणि 7 पण देऊ शकता. जागेवर व्हीचे आकार केल्यामुळे काय होतं, वेळ कमी लागतो आणि झटपट व्हीचे आकार या ठिकाणी तयार होतात. पुढील गळा तयार झालेला आहे. आता पायपिंग या ठिकाणी आपण करणार आहोत. पायपिंगसाठी आपण पुन्हा थोडासा गळ्याला आकार व्यवस्थित देऊन घेतलाय, म्हणजे जो गळ्याचा आकार आहे तो छान या ठिकाणी आपला तयार होईल. क्रॉसमध्ये आपण हा कपडा जो आहे तो कट करायचा आहे. पायपिंगसाठी कधीही तुम्ही क्रॉसमध्ये कपडा कट करत चला, त्याने तुमची पायपिंग खूप सुंदर येते आणि गळ्याचा जो आकार आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो. डबल करून त्यावरती या ठिकाणी आपण शिलाई दिलेली आहे. आता त्यानंतर बघा कसं जोडायचं आहे. डावी बाजू गळ्याकडून जोडला. आता जिथे कोना आहे तिथे सुईचं टोक खाली केलं आणि कपडा फक्त फिरून आपण त्यावरती शिलाई घेतली, म्हणजे कोना पण छान दिसतो आणि जो आकार आहे पंचकोनी गळ्याचा तोही या ठिकाणी छान तयार होतो. तिरकी कातर कोण्याची तिथे थोडीशी जास्त दिली, इतर ठिकाणी थोडीशी कमी दिली. उरलेला कपडा आपण या ठिकाणी कट करणार आहोत. आतल्या बाजूला आपण कपडा घेऊन त्यावरती एक शिलाई या ठिकाणी द्यायची आहे. दोन्ही गळा आपण अशाच पद्धतीने शिलाई करायचा आहे. बघू शकता जो गळ्याचा आकार आहे तो आकार किती छान या ठिकाणी आपला तयार झालेला आहे.
तर बघा आता दोन्ही बाजू तयार झालेल्या आहे आणि आता आपल्याला लेस लावायची आहे. तर लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता किंवा तुम्हाला प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेन पण या ठिकाणी ठेवू शकता. आता पुढील भाग झालाय, मागचा भाग झालाय, बाही झाली. आता शोल्डर जोडूया. मागील भाग सुईचा, त्यावरती पुढील भाग उलट्या बाजूने ठेवला. साधारणतः अर्धा इंचाच्या अंतरावरती शिलाई आपण एकदम पॅकमध्ये गळ्याच्या बाजूने करून घ्यायची. तर मागे पुढे झालेला भाग आहे बाहीकडला तो एकसारखा करायचा आहे, मुंड्याचा पण चेक करायचा आहे. इथे थोडासा मागचा भाग वरती झाला तर शिलाई करून अशा पद्धतीने आपण हा कट करायचा आहे. बाही जोडताना फुगीर भाग मागील आहे आणि जो खोल भाग आहे तो पुढील आहे. खाली भाग सुईचा ठेवा, त्यावरती आपला जो अस्तरचा बाहीचा भाग आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे अस्तरचं जी बाजू आहे ती वरती दिसली पाहिजे. अशा पद्धतीने ही बाही बघा जोडलेली आहे. दोन शिलाई या ठिकाणी आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे आता फिटिंग बघूया. 26 कमर आहे ना, तर मग किती घ्यायचं, 13 इंच आणि इथे घ्यायचं आहे 6.5 इंच, वरती घ्यायचं आहे 8 इंच म्हणजे 32, एकदम परफेक्ट माप आहे, 8 इंच 6.5 इंच. तर सुईच्या बाजूने आपण काय करायचं, शिलाई करायची आहे आणि एक शिलाई केली की सुईच्या बाजूने उरलेला जो कपडा आहे तो कट करायचा. खूप जास्त पण मार्जिन नको आहे, त्यामुळे काय होतं आपला आतला जो भाग आहे तो गोळा झाल्यासारखं होतो. मग उरलेला जो कपडा आहे तो या ठिकाणी आपण कट करणार आहोत. आता कपडा पूर्ण आतल्या बाजूला घ्यायचा आहे फिटिंगसाठी. अशा पद्धतीने आता फिटिंग या ठिकाणी आपण बघणार आहोत. मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये बाहीच्या तिथे आणि कमरेच्या तिथे शिलाई करायची, जेणेकरून ती शिलाई आपली निघता कामा नये. फिटिंगसाठी बघूया 5 आणि 4.5 वरती आपण फिटिंगसाठी या ठिकाणी खुणा केलेल्या आहे, त्यावरतीच आपण शिलाई करणार आहोत. मार्जिनसाठी जवळजवळ शिलाई आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूची फिटिंग आपण करायची आहे. झटपट मस्त असा हा ब्लाऊज या ठिकाणी तयार आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी अशाच नवनवीन छान छान.